नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव सोलापूर या ठिकाणचे असले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या आवकेत आणि भावात का नक्की बदल झाला, आज कांद्याची आवक कशी आहे आणि भावात आज सुधारणा कालच्या तुलनेने थोडी झालेली आहे, काय सुधारणा झाली, किती भाव वाढले, सविस्तर संपूर्ण कांदा आवकेसह बाजारभाव आपण उन्हाळ्यासाठी बघणार आहोत. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती आशिया खंडातील सर्वात मोठी कांदा मार्केटचे बाजारभाव आपण बघतो. याच बाजार समितीच्या या ठिकाणी भावानुसार इतर बाजार समितीचे भाव ठरत असतात. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. करू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव दिनांक 26 जुलै 2024 शुक्रवार रोजचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये 400 नगांची आवक आहे. उन्हाळ्यासाठी 400 नग कांदा आवक अंदाजे 4900 क्विंटलची, क्विंटलच्या प्रमाणे जर बघितले तर 4900 क्विंटलची झालेली आहे 400 नगामधून. तर बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर उन्हाळा कांदा कमीत कमी 1500, जास्तीत जास्त 3000 आणि सरासरी 2750 रुपयापर्यंतचे मार्केट आहे. सरासरी आणि जास्तीच्या दरामध्ये एवढी काही तफावत नाही आणि कमीत कमी दरामध्ये थोडी तफावतच आहे. जवळपास 1500ची तफावत जास्तीच्या आणि सरासरी दरामध्ये 1000ची तफावत या ठिकाणी बघायला भेटत आहे. त्यानंतर बाजार समिती सोलापूर, श्री इराप्पा जावळे सोलापूर, श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डामध्ये आज आवकेत पुन्हा घट झालेली आहे. भावात नेमकं काय बदल होतो ते आपण बघणारच आहोत. परंतु 26 जुलै 2024 कांदा गाडी श्री इराप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डामध्ये 70 कांदा गाड्यांची आज आवक झाली आहे. आवकीत प्रचंड अशी घट आपण एकंदरीत म्हणू शकतो. घट म्हणजेच या ठिकाणी आवक कमी आलेली आहे. आज भावात थोडी सुधारणा होऊ शकते, कारण की लासलगाव बाजार समितीमध्ये सुद्धा कालच्या तुलनेने सरासरी आणि कमीत कमी दरामध्ये सुधारणा आहे आणि जास्तीच्या दरामध्ये 50 रुपयाची सुधारणा बघायला भेटत आहे. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ माहितीपूर्ण कांदा बाजाराच्या अपडेट्स तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, महत्त्वाचं म्हणजे कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओ. तोपर्यंत जय महाराष्ट्र. धन्यवाद. सबस्क्राईब नक्कीच.